विश्वजित कदम धन्यवाद अध्यक्ष मोदय तुमचा अध्यक्ष मोदय सन्मान्य मंत्री मोदयांनी म्हणजे हा प्रश्न ह्याच्या संदर्भातला होता आणि मुरुम मुरुणापासून आपण आता वाळू पर्यंत आलोय अध्यक्ष मोदय जो माझ्या सन्मान्य सदस्यांनी भावना आपल्या व्यक्त केल्या की ह्याच्या जे त्या त्या नदीकाठ असणारी जी काही वाळू उपसा केली जाते त्यातून जी बेकायदेशीर केली जाते एका शासकीय कामं आणि दुसऱ्या व्यक्तिगत स्तरावरची कामं आणि व्यक्तिगत जेव्हा शेतकरी किंवा लोक जे आपले घरं बांधत असतात किंवा व्यवसायाच्या इमारती असतात त्याला लागणारी वाळू त्यात काय होतं की ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या सन्मान सदस्यांनी केला याचे माफिया तयार झालेल्या आणि या माफ्यातनं अक्षरशः म्हणजे दहशत निर्माण होते त्यातनं काही खून सुद्धा झालेले आहेत असे काही प्रकरण आमच्या सांगली जिल्ह्यातही दुर्दैवाने घडलेले आहेत आणि याच्यात जे महसूल विभागाचं कार्यालय आणि पोलीस यंत्रणा कुठेतरी जो जे एजन्सी यात सापडली जाते त्याच्यावर कठोर कार्यवाही होत नाही आणि पुन्हा काही महिन्यांनी काहीतरी किरकोळ कोर्ट कचेरी होते आणि पुन्हा ही एजन्सी परत त्या वाळू तस्करीमध्ये इन्व्हॉल्व्ह होते आणि यातली जी यंत्रणा आहे जसं माझ्या सन्मान्य सदस्य हेमंत ओगलेंनी सांगितलं की यात काही गुंडगिरीची लोक इन्व्हॉल्व होतात आणि तिथल्या परिसरात गावांमध्ये दहशत निर्माण होते अक्षरशः लोकांना म्हणजे नदीकाठ जाणं सुद्धा कठीण होऊन बसतं अशा प्रकारचं वातावरण होऊन येतं महसूल विभाग आणि गृह खात्याने अशा चुकीच्या पद्धतीने वाळू बेकायदेशीर पद्धतीने ओढणाऱ्या लोकांना कठोर कारवाई ती एजन्सी या ठिकाणी डिबार केले पाहिजे ब्लॅकलिस्ट केले पाहिजे अशी माझी मंत्री मोद्यांना विनंती आहे होय अध्यक्ष मोदय आपल्या सूचनेनुसार आता वाळू धोरणामध्ये जे पोलिसांना अधिकार द्यायला पाहिजे एमपीडीए लावले गेले पाहिजे वारंवार चोरी करणारे वारंवार निष्पन्न जाणारे जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे याकरता वाढू धोरणामध्ये आम्ही त्याचा समावेश करतो